नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. आमदार रमेशदादा पाटील यांच्या पुढाकाराने नवी मुंबई ऐरोली विधानसभा क्षेत्रात CM चषक 2018चे भव्य उद्घाटन. नवी मुंबई दिघावासियांचे आपली घरे नियमित करण्याकरिता श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावरती बेमुदत आंदोलन. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्याकरिता 28 डिसेंबरला पर्यावरण संवर्धन समितीचा वसई येथे पर्यावरण संवर्धन मेळावा. राज्यातील नगरपालिका नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा आपल्या मागण्यांकरिता 1 जानेवारीपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा आणि मुंबईत सभा घेणाऱ्या संभाजी भिडेंसह आयोजक आणि मनपा तसेच पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याची भीम आर्मीची मागणी. नवी मुंबई दिघा येथील सिडकोनं अनधिकृत ठरवलेल्या हजारो बेघरवासियांनी आपली घरे नियमित करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता मुंबईच्या आझाद मैदानावर धडक दिली. श्रमिक मुक्ती दल आणि दिघा घर बचाव संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आपल्या मुलाबाळांसह हजारो दिघावासीय सहभागी झाले होते.
कोण म्हणतो देणार नाही? हे कोण म्हणतो देणार नाही? आहे ना की बायना, आहे ना की बायना? तो सवाल लेके आया हो.
हा बुलंद आवाज आहे दिघावासियांचा आपल्या हक्कांच्या घराकरिता. सिडको प्रशासनानं वर्षानुवर्ष राहत असलेल्या या दिघावासियांची घरं अनधिकृत ठरवीत त्यांना बेघर केल्यानं त्यांनी श्रमिक मुक्ती दल आणि दिघा घर बचाव संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावरती बेमुदत आंदोलन सुरू केलंय.
ॲक्च्युली दिघावासियांची प्रामुख्याने मागणी म्हणजे की जे दिघामध्ये राहणाऱ्या लोकांना सरकारनं अनधिकृत घोषित करून त्यांच्या 9 बिल्डिंग वेकंट केलेले आहेत. 31 मे 2016पासून दिघावासी रोडवर आहेत. त्या लोकांचा राहण्याचा गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे सरकारकडे प्रमुख विनंती आहे की जे रोडवर लोक आलेले आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात यावी.
सगळे बेघर लोक आहोत दिघ्यातले. आज आमच्या 9 बिल्डिंगमधली 350 कुटुंब ही बेघर आहेत, ते रस्त्यावर आहेत, परंतु अजूनपर्यंत आम्हाला काही न्याय मिळालेला नाही आहे. पण इतर दिघावासी जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा ही पाळी येऊ नये म्हणून आम्ही सर्व एकत्र होऊन MIDC सिडकोमधील जेवढे राहणारे रहिवासी आहेत ते आम्ही आझाद मैदानावरती न्याय मागायला आलोय. आणि तो न्याय म्हणजे आमचं जे बेघर गेलेलं आहे ते घर आम्हाला मिळावं. आजची जर गोष्ट पाहिली तर माननीय नरेंद्र मोदी साहेब सांगतात 2022 पर्यंत एकही माणूस बेघर राहणार नाही, परंतु दिघावासियामध्ये आज आम्ही 350 कुटुंब बेघर आहोत, अजून कुटुंब काही बेघर होणार आहेत. तर याच्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे विनंती करतोय की आम्हाला काही करून आम्हाला आमचं हक्काचं घर द्या.
आणि आमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे, ते उद्या भारताचे एक प्रौढ चांगले नागरिक बनले पाहिजेत. हा विचार साहेब तुम्ही करा आणि आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडवाल ही आम्ही अपेक्षा करतो. त्यासाठी आम्ही आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन करत आहोत.
आज आलेलो आहोत, ते बेघर होऊनच आलेलो आहोत इथे आणि आम्हाला हा न्याय मिळण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. 2006पासून आम्ही आमच्या राहत्या घरात होतो तो, पण 2015पासून आम्हाला बेघर करून आम्हाला घराबाहेर काढलेलं आहे. 2 वर्ष झालं आमची परिस्थिती इतकी आज खराब झालेली आहे. आमच्या मुलांचं शिक्षण होत नाही, भाडे वाढ इतकी केलेली आहे लोकांनी, भाडे आम्हाला परवडत नाही. आमच्या घरातली जी लहान थोर मंडळी आहेत किंवा वृद्ध माणसं आहेत ते काय काय या रूमांसाठी किंवा कष्ट करून जे घेतलेलं जे घर होतं ते आमच्या हातातून गेलेलं आहे. त्यासाठी त्यांची जी काय काय जे लोकांचे आमचे लोक ह्या घरासाठी त्यांनी स्वतःचे प्राण दिलेले आहेत.
आज 3 वर्ष झाले आम्ही स्ट्रगल करतोय. 3 वर्षापासून आम्ही घरातून बाहेर आहे. आम्हाला घर नाही, आम्ही भाड्याने राहतोय. घरावरती सुद्धा आम्ही लोन काढून घर घेतलेलं आहे. आज आम्ही भाड्याने राहायचं का घराचं लोन फेडायचं? सरकार आम्हाला घर देत नाही. रस्त्यावर राहायची वेळ आली आहे. रस्त्यावर पण आम्ही राहू शकत नाही. रस्त्यावर राहिलं तरी तुम्हाला बघवत नाही आहे. आज करायचं काय आम्ही? आज इतके आमच्यावरती प्रॉब्लेम आहेत, इतकी संकट येतात आम्हाला. टेन्शनमुळे आमचे आजार जडायला लागले आम्हा लोकांना, मुलांना आमच्या त्रास होतोय. आम्ही शिक्षणाचा पैसा खर्च करू शकत नाही, नाही मुलांना संगोपन चांगल्या रीतीने करू शकत नाही. आज आमची पण इच्छा आहे की श्रीमंतांना जर तुम्ही पैशाकडून सपोर्ट करता, सगळ्या गोष्टी श्रीमंतांना सपोर्ट करता, तर गरिबांना न्याय का नाही देत आहे? मंत्री काय एवढे दिवस गप्प राहिलेत? आज पाटणकर साहेबांच्या पाठी आम्ही उभं राहिलो, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. श्रमिक मुक्ती दलातर्फे आम्ही बेघर बेमुदत आंदोलनाला इथे उभं राहिलोय. आम्ही आमची घरं घेतल्याशिवाय इथून जाणार नाहीये. आम्हाला आमची घरं पाहिजे आहेत.
एकतर नोकरी पण कशी तरी होती, आपलं थोडं पैसे त्यात टाकून काय कर्ज बाजारी आज आम्ही होऊन बसलेलो आहे. आज आम्ही काय करायचं, काय खायचं, काय राहायचं, ही सरकारनं दाद घेतली पाहिजे आमची गरिबाची. आम्हाला रोडवर बसू विकल देत नाही ती, आम्हाला आंदोलन पण करू देत नाही ती. कुठं आंदोलन करायला गेलं का तिकडं आम्हाला बंधन करते ती. आणि आमचं टीव्हीवर सुद्धा का आम्ही असं बोलवलं होतं ते पण आमचं मागं दाखवलं नाही, ते पण दाबून त्यांनी ठेवून टाकलं. आणि आम्ही काय करायचं आता? ह्यांनी आज आम्हाला सरकारनं काय केलं पाहिजे, आम्हाला कसं बी घर द्या, नाही आमचं आमचं आहे ते द्या.
आम्ही आलोया आमच्या डिग्यावर आणलंय संकट कुणी. ज्या वेळेला भात होतं त्या वेळेला कोण नव्हतं. ऐरोलीला जाऊन लाईट बिल भरीत होतो तेव्हा डिग्यात काय होतं, आणि आता डिग्यात वाईट चांगलं झालं की सगळ्याचं डोळं गेलं. आता आम्ही जायचं कुठं आणि राहायचं कुठं? हा 65 वर्ष झाली आम्हाला हिथं आहे त्याला. आमचं गाव सातारा आहे आणि आता आम्हाला हे असलं केलं तर आम्ही आता ह्या वयाला जायचं कुठं आणि राहायचं कुठं?
दिघावासियांच्या वतीनं आपल्या हक्काच्या घरांकरिता करण्यात आलेल्या या आंदोलनात भारताचे उज्ज्वल भविष्य घडवणारी पिढी म्हणजेच शालेय शिक्षण घेत असलेले विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. त्यांनीही आपले घर गेल्यास आपल्या शिक्षणाचं काय होणार असा सवाल सरकारला केला.
मी आठवीला आहे. सरकार म्हणतं शिका, पण आमचं घर तुटल्यावर आम्ही राहायचं कुठे? सरकार म्हणतं बेटी बचाव बेटी पढाव. आम्ही राहायचं कुठे आणि शिकायचं की नाही सर?
मी आमचं घर वाचवायला आणि आमचं शिक्षणासाठी आहे.
मी घरापासून बेघर झालो आहोत. आम्हाला आमचं घर परत पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करण्यासाठी इथे आलो आहोत.
आमच्या घरासाठी आलो, आम्हाला आमचं घर पाहिजे. आम्हाला घर भेटलं नाही तर आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला आंदोलन करू, काही करू, पण आम्हाला आमच्या हक्काचं घर भेटलं पाहिजे.
फर्स्ट इयरला आता एज्युकेशन करते प्लेन BComने. आम्हाला घर हवं आहे. आता घरात दोन माणसं कमवणारी आहेत, दोन माणसांवर किती घर चालणार? इथे आंदोलन करायला आलो आहे. आम्हाला एका दिवसाची कमाई असते, ती सोडून आम्ही इथे आंदोलन करतोय. आम्हाला फक्त आमचं हक्काचं घर हवं आहे, बस एवढीच मांग आहे आमची.
आझाद मैदानावरती दिघावासियांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या बाबत माहिती देण्याकरिता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी सरकारने घरे नियमित केली नाही तर याविरोधात जिल्हानिहाय आंदोलन करण्याचा इशारा दिला.
मुख्य मुद्दा यातला असा आहे की इथे राहिलेले कोणी लोक बेकायदेशीररित्या राहिलेले नाहीत, कारण याचा प्लॅन तयार केला गेला नाही, एकट्या दिघ्याचाच प्लॅन केला गेलेला नाही आणि त्यामुळे हे जे राहणं आहे हे पूर्ण अधिकृत आहे आणि त्याला संपूर्ण सपोर्ट हा सिडको आणखीन नव्या मुंबईच्या कॉर्पोरेशननं दिलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की आता तुम्हाला जे काही 34,000 कोटीला काही कुठली जागा विकलेली आहे आणि उरलेली जागाही विकायची आहे, मग ते अंबानी असतील, मुख्यतः अंबानींचंच नाव आहे आणि जागतिक पातळीवरचे सुद्धा बिल्डर्स यामध्ये येणार आहेत असं आम्ही ऐकतो. त्यामुळं तुम्ही आम्हाला उठवायला निघालेले आहात आणि त्याशिवाय दुसरं आम्हाला काही दिसत नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की आम्ही इथनं हलणार नाही. तुम्ही जर या अशा तऱ्हेच्या जागतिक पातळीवर सुद्धा दहा मोठ्या भांडवलदारांच्यात असलेल्या लोकांच्यासाठी गोरगरिबांना इथून निवाऱ्याचा हक्क त्यांचा पायदळी तुडवून हाकलणार असाल तर महाराष्ट्र हा तुमच्या विरुद्ध उभा राहील, मुंबई तुमच्या विरुद्ध उभा राहील. आजपर्यंत मुंबईपर्यंत हे पोचलेलं नव्हतं, परंतु मुंबईला हे पोचलं पाहिजे की हे प्लॅन करून घडलेली गोष्ट आहे आणि प्लॅन करून लोकांना मुद्दाम अतिक्रमण केले, बेकायदा राहतात असं ठरवायचं आणि या जमिनी प्रचंड मोठ्या भांडवलदारांना आणि प्रचंड मोठ्या बिल्डर्सना जागतिक पातळीवरच्या याच्यामध्ये द्यायच्या आणि मुंबईमधनं जो काही कुठला दुसऱ्या राज्यातून आलेला असेल, कुठला असेल, जो मराठी माणूस आहे, मराठी माणूस झालेला माणूस आहे की वेगळ्या राज्यातून आलेला महाराष्ट्रातला, त्याला मात्र इथून हाकलून पार मुंबईच्या बाहेर काढायचं आहे आणि इथे मुंबई त्यांचीच फक्त ठेवायची की यांच्याकडे कोट्यावधीची मालमत्ता आहे आणि हे आम्ही होऊ देणार नाही असं लोकांनी आता ठरवलेलं आहे, कारण त्यांनी सगळ्यांना भेटून झालेलं आहे आणि ते कोणी दाद घ्यायला तयार नाहीत, कुठल्याही पार्टीचा कोणी माणूस यामध्ये मदत करायला तयार नाही. त्यामुळं आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे की हे जे आहे हे अख्खा महाराष्ट्र अंगावर घेऊ नये त्यांनी.
लोक गरीब आहेत, गरिबांना अंगावर घेऊ नये. या लोकांना निवाऱ्याचा हक्क देण्याच्या ज्या पावलं तुम्ही उचललेली आहेत त्या पावलातूनच तुम्ही यांना तिथे नियमितीकरण करू शकताय, त्यांना काही हकलण्याची गरज नाही. तेव्हा तुम्ही स्वतः भेटूनच हा प्रश्न सोडवायला पाहिजे, दुसरं कोणी सोडवू शकत नाही. तुमचं हे डिपार्टमेंट आहे.
कॅमेरामॅन अंकुर सहानीसह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.